या कलियुगामध्ये सर्वात जागृत देवस्थान जर असेल तर श्री स्वामी समर्थ. आणि याचे अनुभव प्रत्येकाला येतात. याची अनुभूती घ्यायची असेल तर प्रत्येकाने एकदा सेवेत येऊन बघा. ह्या मार्गामध्ये प्रत्येकाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. पहिल्याच वर्षी ज्यावेळेस आलो त्यावेळेस सुनील भाऊ अक्षरशः तुम्ही जो अनुभव सांगितला त्यावेळेस प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. तुम्ही एक आजारी पेशंटचा अनुभव सांगितला होता आम्हाला. हा, तुम्ही परत सांगा, कारण आता भरपूर सेवेकरी नवीन असतील इथं. आणि अनुभव आल्याशिवाय आणि सांगितल्याशिवाय आपला मार्ग वाढत नाही. ती ऐकायची सुद्धा आपली कॅपॅसिटी पाहिजे, समजून घेण्याची कॅपॅसिटी पाहिजे.
श्री स्वामी समर्थ. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथे आलेल्या सर्व स्वामी सेवेकरांचं मी माझ्या गावाच्या तर्फे हार्दिक स्वागत करतो. मी इयत्ता नववीला असल्यापासून स्वामीच्या सेवेत आहे. मामाच्या गावाला ज्यावेळेस चिंचपूर केंद्राचे शिजो मामा आमच्याकडे आले होते त्यावेळेस पासून मी या सेवेमध्ये आहे. वेगवेगळे अनुभव येतात. स्वामी प्रत्येक वेळेस आपल्या बरोबर आपल्या पाठीशी उभा राहतो. आणि सगळ्यात मोठा अनुभव माझा आहे की काही वर्षापूर्वी माझ्या भावाला डॉक्टरनी ज्यावेळेस आजार आजारी असताना सांगितलं की तुमच्या भावाला ब्लड कॅन्सरची शक्यता आहे आणि अक्षरशः पायाखाली माती सरकून गेली होती. त्यावेळेस मेजर काका माझ्या बरोबर होते. मी डॉक्टरना अक्षरशः विचारत होतो, माझा भाऊ मला किती दिवस दिसल. ज्यावेळेस मला ही बातमी समजली त्यावेळेस माझे शेजारचे डॉक्टर आहेत डॉक्टर सय्यद, त्यांनी मला मिठी मारली आणि सांगितलं की रस्त्यात जाताना एखाद्या गरीबाला तू दान कर आणि सांग. ज्यावेळेस हे असं करताना ते मुस्लिम धर्मामध्ये त्याला सदका करणं म्हणतात. सदका म्हणजे दान देणं. आणि त्यांनी सांगितलं ते म्हणजे सगळे निर्णय बदललेले असतील पुढे गेल्यावर. आणि मी अक्षरशः संगमनेरच्या दिल्ली गेट समोर एक वृद्ध माणूस चाललेला होता, त्यांना म्हणलं बाबा हे पैसे धरा शंभर. आणि ते त्यांनी विचारलं म्हणे बाबा काय आणू, म्हणलं काही नाही, तुम्हाला राहू द्या म्हणलं बाबा. आणि त्यानंतर आम्ही ज्यावेळेस माझ्या भावाला अडीच तासात मी स्वतःच्या गाडीमध्ये घेऊन पुण्याला गेलो, त्या ज्या वेळेस तिथे डॉक्टरांच्या समेत समोर नेलं, पेशंटला सलाईन लावलेले होते, स्ट्रेचरवरती नेलेलं होतं आणि त्यांनी सांगितलं हे सगळं काढून टाका बाजूला, तुम्हाला ज्यांनी सांगितलं ना ते दक्षिण बाजूला आणि पेशंट उत्तर बाजूला आहे, अजिबात घाबरायची काही कारण नाही. त्यांनी सांगितलं जास्तीत जास्त हे प्लास्टिक ॲनिमिया असू शकतो आणि एकवीस दिवसानंतर भेटायचंय. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस पेशंट होते, माझ्या भावाला ज्यावेळेस ऍडमिट केलं सगळे शेजारी कॅन्सरचे पेशंट होते आणि कॅन्सरचे पेशंट असताना मी समजून गेलो होतो काय समजायचं ते. पण दुसऱ्या दिवशी मी दोन दिवस आंघोळ न केली होती, त्याच्या साडूच्या इथं आम्ही आंघोळीला गेलो होतो आणि डॉक्टरांचा मला फोन आला आणि तुमच्या भावाला घेऊन जा म्हणून. आता घेऊन जा म्हणल्यावर आणखी वेगवेगळ्या शंका मनामध्ये येत असताना मी ज्यावेळेस लगेच तिथून निघालो, मला काहीच नको म्हणलं, आंघोळ वगैरे काही नको, आता लगेच मला हॉस्पिटलला जायचंय. आणि ज्यावेळेस म्हणजे अजूनही मला आठवतं की ज्यावेळेस मी घराच्या त्या रस्त्याला लागलो ना, त्यावेळेस एका गा एक समोरून गाडी गेली आणि त्याच्यावर मागं लिहिलेलं होतं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि ज्यावेळेस मी हॉस्पिटलच्या गेटवर गेलो, गेटवर जे मेन डॉक्टर आहे आपटे डॉक्टर, शिरीष आपटे म्हणून, ते डॉक्टर भेटले आणि त्यांनी माझ्या गळ्यात हात टाकला, अजिबात तुमच्या भावाला काहीच झालेलं नाही म्हणे, एकवीस तारखेला एकवीस दिवसांनी भेटा. आणि आज माझा भाऊ अजूनही सुखरूप आहे. आणि आज म्हणजे त्याची फॅमिली द्या म्हणजे देवाकडे यावेळेस त्यावेळेस एवढं मागितलं होतं, देवा का आई वडिलांनी रस्त्यावरची खडी उचलून शिकवलं, परत परत ते दिवस आले तरी चालतील, पण माझा भाऊ मला आयुष्यभर दिसला पाहिजे. आणि आजही तो सुखरूप आहे. ही फक्त स्वामींची कृपा आहे. आणि मनापासून करा, प्रत्येकाला सांगतो हे मनापासून करा. तुम्ही स्वामींचं नाव घेतलं तरी चालेल. मला माझ्या स्वामीमध्ये राम दिसतो, मला माझ्या स्वामीमध्ये साई दिसतो, मला माझ्या स्वामीमध्ये श्याम दिसतो. प्रत्येक देव हा स्वामीमध्ये बसलेला आहे आणि हा स्वामी मार्ग खरोखरच उत्तम आहे. ज्या ज्या वेळेस रस्त्याने आमच्या घरच्यांचं टेन्शन असतं की या गाडी चालवताना याला झोप येते, बऱ्याच मित्रांना पण माहिती आहे, गाडी चालवताना जर माझ्या बरोबर कोणी बोललं नाही तर दहा किलोमीटर मध्ये मोठी गाडी घेऊन जात असतो, त्यावेळेस झोप येत असते. पण माझ्या मनात ज्यावेळेस शंका येईल ना, आता माझ्याकडून काहीतरी झालं असतं, प्रत्येक वेळेस स्वामींचा असं एखादी गाडी जाते आणि त्याच्या मागे लिहिलेलं असतं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणजे हे अनुभव मला प्रत्येक वेळेस येते. फक्त यातून एकच प्रत्येकाला सांगणं आहे, जे करायचं ते मनापासून करा, शंभर टक्के करा. आणि ज्या पंक्ती आहेत आपल्या सर्वांसाठी, आज अंगणात माझ्या स्वामींची पालखी, नाद स्वामी नामाचा सोहळा आनंदाचा, ओवाळू आरती संगतीने, नाद भक्तीचा स्वाद आमटी भाकरीचा, मित्र सगळे भक्तगण जेवू पंक्तीने. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. आणि आपण सर्वांनी आम्हाला सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्व सेवेकरांचा मनापासून मनापर्यंत हार्दिक आभार, धन्यवाद.
धन्यवाद सुनील भाऊ. अं, पहिल्या वर्षी म्हणजे आज तिसरं वर्ष आहे, त्यावेळेस तुम्ही एवढेच भावनिक झालते आणि आता एवढेच झाले, हे कोणालाही शक्य नाही. एक अनुभव तुम्ही दहा वेळेस सांगा, त्याची तीव्रता कमी कमी होत जाते. ही फक्त स्वामी भक्तीचा महिमा आहे. काय आहे? मनापासून मनापासून करताय म्हणून त्यांना त्या गोष्टी अजूनही त्यांना दहा वेळेस तुम्ही विचारला ना तर ह्याच लँग्वेजमध्ये ह्याच त्या- त्यांच्या आवाजामध्ये ते सांगतील, ही मला गॅरंटी आहे. कारण हे कोणालाही भेटत नाही. स्वामी मार्ग ज्याला समजलाय हे त्यालाच कळतं. एवढं बोलून आता प्रत्येकाला आता महाप्रसादाची वाट बघताय हे सगळेजण. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.